पुढच्या बातमीकडे. शरद पवार यांना आता केंद्राची झेड प्लस सुरक्षा देण्यात आली आहे. राज्यातील घडामोडींच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. सध्या त्यांना राज्याची झेड प्लस ही सुरक्षा आहे, मात्र त्यांना आता केंद्राची झेड प्लस सुरक्षा देण्यात आली आहे. शरद पवार यांना आजपासून केंद्राची अतिरिक्त सुरक्षा देण्यात आली आहे आणि त्यांच्यासोबत सध्या सीआरपीएफचे दहा जवान देखील असणार आहेत. तर पवारांच्या भोवती आता झेड प्लस सुरक्षेचा गराडा असणार आहे. एकूण सुरक्षा रक्षक पंचावन्न असतील. जवानांकडची शस्त्र अत्याधुनिक असणार आहेत. तर जवानांमध्ये सीआरपीएफ, एनएसजी कमांडो आणि पोलीसही असतील. तर पंतप्रधान तसेच मुख्यमंत्री आणि इतर मोठ्या नेत्यांना झेड प्लस सुरक्षाही दिली जाते आणि ती सुरक्षा आता शरद पवार यांच्या भोवती असेल. तर शरद पवार यांच्या सिल्वर ओक या निवासस्थानाबाहेरून आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी, बघूया.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या सुरक्षिततेमध्ये आता अधिक वाढ करण्यात येणार आहे. शरद पवार यांना आता केंद्राकडूनच झेड प्लस सिक्युरिटी देण्यात येणार आहे. याचं कारण म्हणजे राज्यामध्ये सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा चिघळत चालला आहे. मराठा समाज नाही ओबीसी समाज मागे हटत आहे आणि अशातच मराठा समाजाकडून ठिकठिकाणी विविध जे राज्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांच्या ताफ्यांना काळे झेंडे दाखवले जात आहेत. अशातच विधानसभा निवडणुकीसाठी शरद पवार हे आता राज्याचा दौरा करणार आहेत. त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ नये यासाठी केंद्रानेच आता त्यांना सुरक्षा देण्याचं ठरवलं आहे. सी आर पी एफ जवान अधिकचे दहा शरद पवार यांच्या ताफ्यामध्ये जोडले जाणार आहेत. त्यासोबतच अशी माहिती मिळते की सी आर पी एफचे काही अधिकारी यांनी काल शरद पवारांची भेट घेतली आणि त्यांच्यासोबत चर्चा केली सुरक्षा वाढवण्याच्या बाबतीत आणि शरद पवार देखील या बाबतीत सकारात्मक आहेत. शरद पवार यांना आधीच राज्यातर्फे झेड प्लस सिक्युरिटी देण्यात आली आहे, मात्र आता थेट त्यांना केंद्राकडून देखील झेड प्लस सिक्युरिटी देण्यात येणार आहे. कारण एकच आहे त्यांच्या सुरक्षिततेच्या संदर्भात, कारण का दोन्ही समाजातील नेते हे आक्रमक झाले आहेत आणि अशातच शरद पवार त्यांचा दौरा सुरू करणार आहेत विधानसभा निवडणुकीसाठी राज्याचा. त्यामुळे त्यांच्या सुरक्षिततेत गैरसोय होऊ नये आणि त्यांच्या जीवाला कुठलाही धोका निर्माण होऊ, होऊ नये यासाठी जबर जबाबदारी आणि खबरदारी घेतली जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह जुई जाधव, N D T V Marathi, Mumbai.